नवयुग मित्र मंडळाच्या वतीने उत्साहामध्ये नवरात्र उत्सव साजरा केला जातोय. उत्सवाच्या सहाव्या दिवशी देखील या ठिकाणी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. नवसाला पावणारी अशी या देवीची ख्याती असून भाविक मोठ्या श्रद्धेने इथे देवीच्या दर्शनाकरिता येत आहेत, नवस बोलत आहेत, तसेच नवस त्यांचे पूर्ण देखील होत आहेत. नवयुग मित्र मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे समाजातील लोकांना एकत्रित घेऊन विविध प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. अनेक मान्यवर मंडळी देखील येथे उपस्थित राहत आहेत आणि देवीची आरती करत आहेत. त्यामुळे येथे एकोप्याचे वातावरण दिसून येत आहे. मंडळाचे संस्थापक रमेश आमरे यांचे विभागात सलोख्याचे संबंध असल्याचं जाणवते. शनिवारी देवीची सहावी माळ होती. या देवीच्या दर्शनाला माजी नगरसेवक मनोहर डुंबरे, भाजपाचे पदाधिकारी सचिन पंजाबी यांनी उपस्थिती लावली होती. अनेक मान्यवरांची देखील येथे उपस्थिती लाभली. तर स्वामी समर्थ भजनी मंडळ वागळे इस्टेट यांनी या ठिकाणी भजन सादर केलं. तर तेलुगू समाजाचा कार्यक्रम Federation of Telugu Association of Maharashtra यांच्या वतीने भातुकम्मा कार्यक्रमाचं आयोजन उत्तर भारतीय समाजाद्वारे सुंदरकांडचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामुळे एक भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. यावेळेस माजी नगरसेविका स्नेहा आमरे, भाजप ठाणे उपाध्यक्ष रमेश आमरे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं.
తెలంగాణ, ఆంధ్రప్రదేశ్ నుండి వచ్చిన మన తెలుగు అక్క చెల్లెలు అందరూ కూడా తమ
నెత్తి మీద సూర్యుడా ఉయ్యాలో, నెలవన్నే కాడ ఉయ్యాలో. బాలకుమారుడా ఉయ్యాలో, బాలకుమారుడా ఉయ్యాలో. పెద్దలకు వచ్చింది ఉయ్యాలో, పెత్తరా.
ఉయ్యాలో, పెద్దలకు వచ్చింది ఉయ్యాలో, పెద్దల ఉయ్యాలో, బాలలకు వచ్చింది ఉయ్యాలో, బతుకమ్మ పండుగ ఉయ్యాలో.
तर आपण बघितलं तर आज सहावा दिवस आहे आणि आज सहाव्या दिवशी खऱ्या अर्थाने तेलुगू समाजाला हा सहाव्या दिवशीचा मान जो आहे तो मंडळाने या ठिकाणी दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. भातुकम्मा या कार्यक्रमाचं आयोजन जे आहे त्या ठिकाणी.
తాను ధన్యుడంచు ఉయ్యాలో.
आमरे साहेबांनी सगळ्या समाजांना संधी दिली होती इकडे आरती करायची. एक आमचे सिंधी समाजाला पण काल त्यांनी इन्व्हिटेशन दिलं होतं का इकडे येऊन आरती करा. तर मी त्यांचा आभार मानतो एक सिंधी समाजातर्फे. मी सिंधी समाजाचा आहे, तर मी त्यांचा आभार मानतो का ते सगळ्या समाजाला एवढा मान सन्मान देतात आणि दरवर्षी ते इन्व्हाइट करतात का येऊन इकडे आरती करा आणि महाआरतीची संधी दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
सर्व नवरात्रीच्या सर्व खूप खूप शुभेच्छा. आज सहावी माळ आहे, खूप आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये जी काही शेतकऱ्यावरती जे संकट आलेलं आहे, तर देवीचरणी मी प्रार्थना करतो की त्यांचं संकट लवकरात लवकर दूर व्हावं आणि सुख समृद्धी नांदावी अशी मी देवीचरणी प्रार्थना करतो. तसेच जे तुम्ही बोलतो की आज तेलुगू समाज इथे तुम्ही बघा की 9 ते 9 दिवस आम्ही प्रत्येक समाजाला बोलवतो. त्यांचं कल्चर आहे, त्यांचं राहणीमान आहे आणि त्यांचं जे भजन आपण भजन करतो, कीर्तन करतो, काही ठिकाणी त्यांचे ढोल वाजवण्याची पद्धत असते, अशी वेगवेगळे कल्चर ते असतात, ते आम्ही इथे त्यांना मांडण्याची आणि दाखवण्याची संधी देतो. आणि देवीचे दर्शन घ्या, देवीचे दर्शन होतात, त्यानंतर आरती होते, त्यांच्याकडे ते करून घेतो. तसेच तेलुगू समाजाने एक ब्रीद वाक्य केलेलं आहे की महाराष्ट्रातली आई म्हणजे आमची मावशी आणि जे जन्मदाता आहे ती आमची आई, असं त्यांचं ब्रीद वाक्य आहे. ते ऐकून खूप आनंद होतो की बाबा की त्यांनी ते आज ब्रीद वाक्य लिहून आणलेले आहे. मग तेलुगू समाजाचा मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला आमच्या भगिनींना, आईंना, सर्वांना मावशीचा दर्जा दिला. सर्व धर्म समभाव हा एक आपला आहे आणि कसं तुम्ही प्रेम द्या आणि लोकांकडून प्रेम घ्या, या बीज वाक्यातून आम्ही सर्व समाजाला एकत्र करून हा उत्सव साजरा करतो.